नमस्कार मित्रांनो, आज आपण आणखी एका शाळेवर आलेलो आहेत. ही शाळा आहे जिल्हा परिषद शाळा वंजारवाडी या ठिकाणची जिल्हा परिषदची शाळा आहे. आणि या शाळेचा याच्या पूर्वी सुद्धा मी व्हिडिओ टाकलेला आहे, कारण या शाळेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम शिकवला जातो ते म्हणजे आहे देहबोली. देहबोली हा उपक्रम या शाळेमध्ये शिकवला जातो. ही शाळा एक वस्ती शाळा आहे. या शाळेचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही एक वस्ती शाळा असून या शाळेमध्ये शिकायला येणारे जे विद्यार्थी आहेत हे वाघाळा आणि मुदगल या दोन गावचे विद्यार्थी या ठिकाणी शाळेत शिकण्यासाठी येतात. हे एक शाळेचं खास वैशिष्ट्य आहे. तर काय येतात? कारण इथल्या शाळेची गुणवत्ता पाहून येतात. या शाळेत सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ती आहे गुणवत्ता, कारण या वस्ती शाळेची विद्यार्थी संख्या आहे सेहेचाळीस आणि विशेष म्हणजे या शाळेमध्ये विद्यार्थ्याची ने आण करण्यासाठी या शाळेला एक स्वतःचं स्कूल व्हॅन आहे, जे मी तुम्हाला गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं. आणि आता यावर्षी आपण पाहणार आहोत की या विद्यार्थ्याची खरीच आता गुणवत्ता कशा पद्धतीने झालेली आहे. गेल्या वेळेस आपण देहबोली हा उपक्रम या ठिकाणचा पाहिलेलाच आहे, परंतु आताची गुणवत्ता या विद्यार्थ्याची कशी आहे, आता कोणत्या स्तरावर या विद्यार्थ्याची गुणवत्ता आहे हे आपल्याला आता बघायचं आहे. तर चला आपण बघूया या शाळेची गुणवत्ता. ही आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वंजारवाडी या ठिकाणची शाळा आहे आणि आपण या शाळेचा डबल भेट घेत आहोत. आणि ह्या वर्षीचे या शाळेमध्ये ताटे सर या शाळेचे मुख्याध्यापक आहेत आणि त्यांच्याकडे आहेत पहिली दुसरीचा वर्ग. गेल्या वर्षी आपण पहिलीचे विद्यार्थ्यांची गुणवत्ता पाहिली होती, ते आता दुसरीला गेलेत आणि या वर्षी नवीन काय ॲडमिशन झालेले आहेत ते आहेत पहिलीच्या वर्गाचे. आणि हे पहिलीचा वर्ग तुम्हाला तर माहिती आहे शाळा चालू झालेली आहे सोळा जूनला आणि आज आहे सात जुलै. तर एवढ्या कालावधीमध्ये पहिलीचे विद्यार्थी सरांच्या हातावर कशा पद्धतीनं बनलेले आहेत, खरंच सरांमध्ये गुणवत्ता आहे की विद्यार्थ्यांमध्ये गुणवत्ता आहे किंवा सरांची शिकवण्याची पद्धत कशा पद्धतीची आहे ते आपल्याला आता बघायचे आहे. आता सरांना मी विचारलं तर सर म्हणले आता आमच्या पहिलीच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता तुम्ही पहा. तर बघूया खरंच पहिलीचे विद्यार्थी सरांनी बनवलेत का ह्या दहा ते पंधरा दिवसामध्ये. सर आता देहबोलीमध्ये काही मराठीचे शब्द विचारतील मुलांना, बघूया मुलं उत्तर देतात का.
आमच्या शाळेचा पहिलीचा पट आहे पाच आणि पाच पट असून देखील शंभर टक्के तो पट उपस्थित असतो. आणि हे पहिलीचे जे विद्यार्थी आहेत ह्याला जे मी देहबोलीतून शिकवतो त्यामुळे त्याला एवढं आनंदही वाटतं आणि ते आनंदही वाटल्यामुळं ते दररोजचा जो होमवर्क आहे घरी दिलेला तो पूर्ण करून येतात. आणि घरून करून आल्यानंतर मी जे फळ्यावर नावं लिहिलेली कान्यावर पूर्ण कान्यावरले नावं विद्यार्थ्यांना जर मी देहबोलीतून जर नाव सांगितलं तर विद्यार्थी तो नाव येईल आणि तो नाव गोल करतो. पहा बघा, उभा टाकायचा, नाव काय सांग मला.
ताप.
ताप कुठे मला नाव ताप दाखव बरं, मोठे बरं इथं. ताप नाव कुठे शिकाय?
शब्बास, हा पहिलीचा विद्यार्थी आहे. पहा, ताप नाव सांगणार आहे तो, ताप.
ताप नाव कुठे शिकाय? बघा ताप नाव, शाबास,
क्या बात आहे, हा पहिलीचा विद्यार्थी आहे.
ताप नाव दाखवलं तर. बघा पहिलीच मुलगी आमची, चार मुली इथं आणि एक मुलगा आहे.
सात.
सात कुठे शिकाय बाळा? सात, सात नाव कुठे शिकाय दाखव बरं. बघा शाबास, पहिलीचे विद्यार्थी पंधरा दिवसात आलेले.
बापरे, पहा, हे पहिलीचे विद्यार्थी आहेत आणि हे शाळा चालू झालेली तब्बल फक्त पंधरा दिवस झालेले आहेत.
बरं, याने मी नाव वाचायला होतो. हे नाव काय बाई?
पान.
पान. हे नाव काय आहे?
नाच.
नाच. हे गाव.
घाव.
हे का.
काट.
हे सात.
सात.
हे गा.
गाठ.
हे हार.
हार.
हे ताप.
ताप.
हे
चा चाल.
चाल. बघा आता दुसऱ्या मुलाला घेतो. उठबर बाळा तू. हे नाव काय आहे?
नाग.
नाग. हे काय आहे?
पाय.
पान. हे काय आहे?
काय.
का. तू उठ बरं बाळा. नावात बरं हे काय आहे?
नऊ.
नाव. हे बाळ.
बार.
हे वान.
वन.
हे सा खा
साल. खा. खा. हाव.
हाव राम का ना.
राम. काट. नाग.
बाळा उठ बरं तू. हे नाव काय बघा?
पाय.
पाय.
काट.
काय
नाच.
नाय
बाण.
बाण. हा हे
वाघ.
वाघ.
शब्बास.
शाबास.
बघा, हे पहिलीचे विद्यार्थी आहेत आणि पहिलीला सात जूनला या शाळेमध्ये आलो. चक्क विद्यार्थी कानाचे शब्द वाचतात, देहबोलीतले शब्द ओळखतात. ही गुणवत्ता आहे पहा जिल्हा परिषद वंजारवाडी या ठिकाणच्या शाळेची. मी याच्या अगोदरही हा व्हिडिओ बनवला होता आणि बऱ्याच लोकांनी त्याला चांगल्या पद्धतीचा प्रतिक्रिया दिला होता आणि चांगला रिस्पॉन्स सुद्धा दिला होता. हे आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये असतात गुणवत्ता आणि हे असते शिक्षकांचं काम, विद्यार्थ्यांना काय दिलं पाहिजे. कारण बघा, पहिलीचे विद्यार्थी आहेत, चक्क वाचू शकतात वीस दिवसामध्ये. म्हणजे शिक्षकांनी ठरवलं आपण विद्यार्थ्यांना काय द्यायचं तर नक्कीच विद्यार्थी हा बनू शकतो. त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे आपल्या जिल्हा परिषद शाळेमधले हे ताटे सरांचं उदाहरण आपल्याला घेता येईल. त्यांनी विद्यार्थ्यांना काय दिले हे त्याचं सगळं तुम्ही आता स्वतः डोळ्यानं पाहिलेलं. अशी ही सुंदर अशी असणारी जिल्हा परिषदची शाळा. आता आपण पहिली दुसरीच्या वर्गातली गुणवत्ता पाहिलेली आहे, पहिलीची दुसरीची ते गेल्या व्हिडिओमध्ये पाहिलेलीच आहे आपण. आता पाहूया तिसऱ्या आणि चौथीच्या वर्गाची गुणवत्ता कशा पद्धतीने आहे. चला त्या वर्गाकडे जाऊया आपण.
आपण आता वंजारवाडी या ठिकाणच्या जिल्हा परिषद शाळेच्या एका वर्गात आलेलो आहोत आणि हा एक कंबाईन वर्ग आहे. यामध्ये तिसरी, चौथी आणि पाचवीचे विद्यार्थी आहेत. सरांनी विद्यार्थ्यांसाठी एक बोर्डवर संख्या लिहून दिलेली आहे. समोरची संख्या दिसत आहेत आणि मी सरांना म्हणलं, सर नेमक्या या संख्येचं काय करायचं? तर त्यांनी असं सांगितलं की सर, ही संख्या इंग्रजीमध्ये वाचन आणि इंग्रजीमध्ये त्याची स्पेलिंग सुद्धा आमचे विद्यार्थी लिहू शकतात, तो पण तिसरीचा विद्यार्थी. तर आपण बघूया खरंच तिसरीचा विद्यार्थी या जिल्हा परिषद शाळेमधला ती संख्या लिहितोय काय? तर कोण लिहितोय बरं ती संख्या? चला, हा तिसरीचा विद्यार्थी उठलेला आहे आणि आता तो ही संख्या इंग्रजीमध्ये वाचन करून इंग्रजीमध्ये त्याचं स्पेलिंग सुद्धा लिहित आहे. शाबास. संख्या वाच बरं, कुठली संख्या आहे ती?
Three thousand four hundred thirty two.
हे आहे पहा जिल्हा परिषद शाळेतला विद्यार्थी आणि हे आहे जिल्हा परिषदची शाळा. ही असते जिल्हा परिषद शाळेतली गुणवत्ता. हा आहे फक्त तिसरीचा विद्यार्थी आणि तिसरीचा विद्यार्थी चार अंकी संख्या हा इंग्रजीमध्ये वाचतो सुद्धा आणि तो स्पेलिंगमध्ये लिहू पण शकतो. पहा आता त्याची स्पेलिंग आपल्याला बघायची आहे. लिहिलेलं आहे का नाही त्यानं three thousand four hundred thirty two. ही गुणवत्ता असते पहा जिल्हा परिषद शाळेमधली. आणि हा एकच विद्यार्थी नाही, या शाळेतला कुठलाही विद्यार्थी तुम्ही उठवला आणि त्याला या बाबी विचारल्या तर तो नक्कीच अशाच पद्धतीनं सोडवतो. ही किमया असते जिल्हा परिषद शाळेतली आणि ही आहे वंजारवाडी या ठिकाणची जिल्हा परिषद शाळा. ही जिल्हा परिषद शाळा देहबोली हा उपक्रम राबवणारी शाळा आहे. आताच आपण एका विद्यार्थ्याचं वाचन पाहिलेलं आहे. आता सरांनी एक विद्यार्थ्यांसाठी एक संख्या अक्षरात लिहून दिलेली आहे. तर बघूया आपण हे विद्यार्थी ही संख्या अक्षरातली वाचून ती अंकामध्ये लिहू शकतात का? तर कोणता विद्यार्थी हे सोडवला आपण बघूया. तिसरीची ती विद्यार्थिनी, एक विद्यार्थिनी आलेली आहे तिसरीची. बघूया ती संख्या वाचून ती संख्या अंकामध्ये लिहिते का?
Two thousand five hundred fifty six.
Two thousand five hundred fifty six. आता ती संख्येमध्ये लिहित आहे.
मराठीत वाच.
दोन हजार पाचशे छप्पन.
शब्बास. पहा, ही गुणवत्ता आहे जिल्हा परिषद शाळा वंजारवाडी या ठिकाणची. हे तिसरीचे विद्यार्थी आहेत. आपण आता पुढच्या चौथी आणि पाचवीच्या विद्यार्थ्याची गुणवत्ता बघायचीच राहिलेली आहे. आणि पहिलीचे विद्यार्थी ती, अ, पहिली दुसरीचे विद्यार्थी सध्या ताटे सर सांभाळत आहे आणि त्यांची गुणवत्ता तुम्हाला याच्या अगोदर मी दाखवलेलीच आहे. ही कमी असते जिल्हा परिषद शाळेमध्ये आणि हे शिक्षकांचं काम असते विद्यार्थ्यांना आपण काय देतो. मी आता सरांना वर्गात प्रवेश केल्यानंतर एक वाक्य म्हणलं होतं, सर विद्यार्थी हे मातीच्या गोळ्यासारखे असतात, तुम्ही जसे घडवणार आहात तसे ते बनतात आणि सर जे अ, विद्यार्थ्याला देतात ते नक्कीच विद्यार्थी शिकल्याशिवाय राहत नाही आणि इथले सर विद्यार्थ्यांना त्यांचं शंभर टक्के देतात. त्यामुळे मी या शिक्षकांचं तरी मनापासून खूप आभार मानतो, कारण हे ग्रामीण भागातले विद्यार्थी आहेत आणि यांची गुणवत्ता सुधारण्याचं काम हे शिक्षक वर्ग करतो. कारण प्रत्येक जिल्हा परिषद शाळेवरचा हा शिक्षक आलेला विशेष काठिण्य पातळी पूर्ण करून आलेले शिक्षक वर्ग असतो आणि त्यांची ती गुणवत्ता त्यांनी जर शंभर टक्के विद्यार्थ्यांना दिली, नक्कीच या वंजारवाडीच्या विद्यार्थ्यासारखे सगळ्या जिल्हा परिषद शाळेतले विद्यार्थी बनू शकतात असं मी ठाम मतानं सांगू शकतो. खूप खूप धन्यवाद सर, अ, विद्यार्थ्यांचा बेस एकदम पक्का केल्याबद्दलचा.